घाळीसाहेब, आपण आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेचं कारण काय होतं?
नमस्कार. पत्रकार परिषदेचं कारण गडहिंग्लज तालुक्याच्या आमच्या माऊमाऊली विद्याप्रसारक मंडळाच्या आदरणीय अध्यक्षा कैलास रत्नमाला घाळी वहिनी यांचा 25 डिसेंबर हा जयंती दिन. संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय घाळी वहिनी 3 दशकावर अधिक काळ या संस्थेच्या अध्यक्षा, वीरशैव कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट बँकेच्या 3 दशकाहून अधिक काळ ज्येष्ठ संचालिका आणि एक यशस्वी अध्यक्षा, कोल्हापूर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा, अशा विविध माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सहकार या क्षेत्रात त्यांनी दैदिप्यमान अशी कामगिरी केली. त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा या दृष्टिकोनातून आपण दरवर्षी त्यांच्या जयंती दिनी त्यांच्या डॉक्टर श्रीमती रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यापूर्वी हा पुरस्कार हेल्पर्स ऑफ हँडिकॅपच्या श्रीमती नसीमा हुरजूक, त्यानंतर तृतीयपंथीयांच्यावर काम करणाऱ्या डॉक्टर साधना झाडबुके, त्यानंतर वारणा उद्योग समूहाच्या आमच्या कैलासवासी श्रीमती शोभादेवी कोरे आणि मागील वर्षी शैक्षणिक वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टर नंदाताई बाबुळकर नागपूर यांना हा पुरस्कार दिला गेला. यावर्षी हा पुरस्कार स्त्रियांच्या उद्धाराकरता काम करणाऱ्या, एक श्रमशक्तीला वाव देणाऱ्या, व्यक्तिमत्व विकास घडवणाऱ्या, स्वतःच्या सरोजिनी देवी विश्वनाथ सहकारी संस्थेच्या माध्यमातून स्वयंसिद्धा या संस्थेच्या आदरणीय कांचनताई परुळेकर यांना हा पुरस्कार आम्ही यावर्षी प्रदान करतो आहे. पुरस्काराचं स्वरूप मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ असं आहे. आणि आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की रत्नमाला घाळीवहिनी आणि कांचनताई परुळेकर या समविचारी एकमेकाला माहीत संस्थेत यापूर्वी त्या येऊन गेलेल्या आहेत आणि या संस्थेच्या माध्यमातून 70% मुली या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. नवीन शैक्षणिक धोरणानुसार मुलींना, स्त्रियांना समाजामध्ये एक चांगल्या पद्धतीचा रोजगार उत्पन्न व्हावा, कौशल्य विकास व्हावा या दृष्टिकोनातून आमचा असा मानस आहे की कांचनताईच्या स्वयंसिद्धामार्फत या ठिकाणी मुलींसाठी असेल, स्त्रियांसाठी असेल, एक स्टेज उपलब्ध व्हावा या दृष्टिकोनातून या वर्षीचा हा पुरस्कार आम्ही कांचनताई परुळेकर यांना पुरस्कार प्रदान करत आहोत. हा पुरस्कार सोहळा आदरणीय घाळीवहिनींच्या 25 डिसेंबर या जयंती दिनी डॉक्टर घाळी सभागृह दुपारी 3:30 वाजता हा पुरस्कार वितरण सोहळा होईल आणि संस्थेच्या वतीनं हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येईल. धन्यवाद.